विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी विषयातील कविता क्रमांक चार नव्या युगाचे गाणे या कवितेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, हे केव्हा घडेल ते लिहा. प्रश्न अ, दिव्य क्रांती. उत्तर, जेव्हा विज्ञानाचा प्रकाश आला तेव्हा घडत आहे. आ, शून्यातून विश्व उभारेल. जेव्हा भव्य जिद्द येईल तेव्हा शून्यातून विश्व उभारेल. ई, दुबळेपणाचा शेवट. जेव्हा मनात नवीन चेतना स्फुरली तेव्हा दुबळेपणाचा शेवट होईल. प्रश्न दुसरा, खालील चौकटीतील घटनांचा पद्य पाठाआधारे योग्य क्रम लावा. उत्तर, विज्ञानाचा प्रकाश आला, क्रांती घडली, हृदयातील अशांततेचा वणवा विझला, उत्कर्षाचा अन प्रगतीचा मार्ग दिसला आणि नैराश्य नष्ट झाले. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, खालील अर्थाच्या ओळी शोधा. अ, माणसाच्या अंगी चिकाटी असली तर तो काहीही साध्य करू शकतो. उत्तर, शून्यामधून विश्व उभारू जिद्द असे भव्य. प्रश्न आ, माणसाच्या अंगात जोश आणि नवीन आशा निर्माण होतात. उत्तर, नसानसातून जोश उसळतो नव आशा चित्ती. पुढील प्रश्न, प्रश्न चौथा, तक्ता पूर्ण करा. यामध्ये आपल्याला कवीला नको असणाऱ्या गोष्टी आणि विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी यांचा तक्ता पूर्ण करायचा आहे. कवीला नको असणाऱ्या गोष्टी: एक नैराश्य, दोन दुबळेपणा आणि तीन अशांतता. विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी: एक नवीन आशा, दोन मनामध्ये जोश आणि तीन दिव्य क्रांती. प्रश्न क्रमांक पाच, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. प्रश्न अ, नवसूर्य पहा उगवतो, संघर्ष पहा बहरतो या शब्दसमूहातील कल्पना सोदाहरण स्पष्ट करा.
उत्तर, नवसूर्य पहा उगवतो. सूर्य उगवल्यामुळे ज्याप्रमाणे अंधार नाहीसा होतो, त्याचप्रमाणे विज्ञानरूपी नवसूर्यामुळे दुबळेपणा, नैराश्य, दारिद्र्य, विषमता जाऊन उत्कर्षाचा मार्ग दिसत आहे. नवनवीन शोधामुळे जग अगदी जवळ आले आहे. संघर्ष पहा बहरतो. संघर्ष करणे म्हणजे एकजुटीने दारिद्र्य, विषमता, असहिष्णुता यांच्याविरुद्ध लढणे. पूर्वी माणूस रोगराई, दुष्काळ, अंधश्रद्धा यांच्याशी संघर्ष करताना पराभूत होत असे, पण वैज्ञानिक प्रगतीमुळे या सर्व प्राणहारक गोष्टी नष्ट करण्यासाठी माणसाने केलेला संघर्ष बहरला आहे. पुढील प्रश्न, प्रश्न आ, कवितेतून व्यक्त होणारा कवीचा आशावाद स्पष्ट करा. उत्तर, विज्ञानाचा प्रकाश सर्वत्र पसरल्यामुळे प्रतिकूल परिस्थितीतून समता, स्वातंत्र्य, बंधुत्वाचे नवे जग निर्माण होईल. प्रगतीचा नवीन मार्ग दिसल्यामुळे मनामनातील अशांती, दुबळेपणा, नैराश्य, खिन्नता, दीनता यांची होळी करून मानवतेची प्रतिष्ठापना होईल. विषमतेविरुद्ध लढा देऊन नवसूर्याच्या तेजात शाश्वत मूल्ये प्रकट होतील. पुढील घटक आहे खेळूया शब्दांशी. प्रश्न अ, कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. उत्तर, दिव्य, भव्य, गेले, आले, पुढती क्रांती, उगवतो, बहरतो, विझला, दिसला, ज्वाला, माला आणि चित्ती पुढती. पुढील प्रश्न, प्रश्न आ, खालील शब्दांचे समानार्थी शब्द कवितेतून शोधून लिहा. एक, उजेड, प्रकाश. दोन, तेज, प्रभा. तीन, रस्ता, मार्ग आणि चार, उत्साह म्हणजे जोश. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी विषयातील नव्या युगाचे गाणे या कवितेचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.